छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी कमी वसुली करणाऱ्या वसुली लिपिकांना त्यांच्या कामात सुधारणा करण्याची शेवटची संधी दिली आहे. त्यांची वसुली कमीच राहिली तर त्यांना बडतर्फ करण्याचा इशारा मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी दिला आहे.
प्रशासक जी श्रीकांत यांनी करवसुलीचा आढावा घेतल्यानंतर कमी वसुलीबाबत त्यांनी नाराजी व्यक्त केली. यावेळी वसुली लिपिक यांनी जास्तीत जास्त थकबाकीदारांकडे पाठपुरावा करून नेमून दिलेल्या भागात फिरावे, थकबाकीदारांना फोन करावा, त्यांना जाऊन भेटावं, जे कर भरत नाही त्यांची मालमत्ता सील करावी आणि थकबाकी पोटी जी मालमत्ता अगोदरच सील केलेली आहे अशी मालमत्ताचे लिलावाची प्रक्रिया सुरू करावी आणि मालमत्ता सर्वेक्षणसाठी नेमलेले कर्मचाऱ्यांना कामात सुधारणा करण्याची सूचना त्यांनी यावेळी केली. सर्वेक्षण करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे काम समाधानकारक नाही, त्यांनी जास्तीत जास्त मालमत्तांचे सर्वेक्षण दैनंदिन करावे आणि ते कर वसुली विभागाच्या निदर्शनास आणून द्यावे. ज्या कर्मचाऱ्यांचे वसुलीचे आकडे निरंतर कमी आहे त्यांना ही शेवटची संधी समजून वसुली वाढवावी, अन्यथा त्यांना कामावरून बडतर्फ करण्यात येईल असा इशारा देखील आयुक्त जी श्रीकांत यांनी कर्मचाऱ्यांना दिला आहे.